श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. या गुरुपौर्णिमेच्या समान निमित्तानं आपण अनेक सेवा करायला सुरू केलेल्या आहेत. तसे तर प्रत्येकजण आपण स्वामी महाराजांची सेवा करतो आणि गुरुपौर्णिमा म्हटलं की गुरूंना आपण गुरुपद देतो. यासाठी कोणी सारामृताचं वाचन करत असेल किंवा कोणी गुरुचरित्राचं वाचन करत असेल किंवा पठण करत असेल, पण प्रत्येकालाच नियम पाळून किंवा अटी पाळून गुरुचरित्राचं पठण करणं शक्य नाही. त्यासाठी आपण दत्त बावनीची सेवा करू शकतो. दत्त बावनी म्हणजे काय, तर गुरुचरित्र या ग्रंथामध्ये जे 52 अध्याय दिलेले आहेत, म्हणजे 53 अध्याय जे आहेत, तर त्यातला जो प्रत्येक अध्याय आहे त्याचं एका श्लोकामध्ये रूपांतर केलेलं आहे आणि असा एक छोटा पुस्तक किंवा छोटा ग्रंथ तयार केलेला आहे आणि याची सेवा आपण करू शकतो. म्हणजे ज्यांना ज्यांना गुरुचरित्राचं वाचन करणं जमत नसेल तर त्यांनी दत्तबावनीची सेवा करायला काहीही हरकत नाही. म्हणजेच यामुळं तुम्हाला गुरुचरित्र पठण केल्याचं पुण्य मिळतं किंवा त्याचे लाभसुद्धा होतात. तर चला मग जाणून घेऊया दत्तबावनीची गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा कशी करायची. तर तुम्हाला यासाठी गुरुचरित्रा इतके नियम पाळावे लागणार नाहीत. म्हणजे मांसाहार तर पूर्णपणे वर्ज्य करा, म्हणजे मांसाहार या दिवसामध्ये करू नका. आणि दुसरं म्हणजे जर ब्रह्मचर्य पाळलं तर चांगलं आहे, नाही पाळलं तरी चालेल. तसंच ही सेवा तुम्ही 52 गुरुवार देखील करू शकता. म्हणजे प्रत्येक गुरुवारी तुम्हाला दत्त महाराजांची पूजा करून स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप करून 52 वेळा दत्त बावन्नी तुम्हाला वाचायची आहे. असे तुम्हाला 52 गुरुवार करायचे आहेत. ती सुद्धा सेवा तुम्ही करू शकता. परंतु गुरुपौर्णिमेनिमित्त जर तुम्हाला 7 दिवसांची दत्तबावनीची जर सेवा करायची असेल तर 15 जुलैपासून 21 जुलैपर्यंत या कालावधीमध्ये तुम्ही दररोज दत्तबावनीची सेवा करू शकता. यासाठी तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे, स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे आणि ही सेवा तुम्ही कोणत्या कामासाठी किंवा तुमच्या कोणत्या अडचणीसाठी करणार आहात हे सांगायचं आहे आणि महाराजांकडून किंवा दत्त महाराजांकडून ही सेवा करण्यासाठी आपल्यामध्ये बळ मागायचं आहे आणि ही सेवा पूर्ण करून घ्या महाराज असं सुद्धा सांगायचं आहे. तर तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, तर दत्तबावनी हा जो काही ग्रंथ आहे तर तो ग्रंथ घेऊन तुम्हाला तो 52 वेळा वाचायचा आहे. म्हणजे 15 जुलैपासून 21 जुलैपर्यंत तुम्हाला दररोज 52 वेळा ते पठण करायचं आहे. असं 7 दिवस तुम्ही करू शकता. म्हणजे तुमचा 7वा दिवस हा 21 तारखेला म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी येईल. आता जेव्हा आपण दत्तबावनी वाचतो तर तेव्हा तुम्हाला सांगता वगैरे करायची आहे का? तर नाही, सांगता वगैरे करायची काही गरज नाही. फक्त तुम्ही ग्रंथासाठी नैवेद्य मांडा, स्वामी महाराजांना नैवेद्य अर्पण करा. आता ज्या काही तुमच्या अडचणी असतील किंवा काही आपल्या काही बिकट समस्या असतील तर या समस्येचे निराकरण करण्यासाठी तुम्ही नक्कीच दत्तबावन्नीची सेवा सुरू करा. गुरुचरित्र वाचण्याचे फायदे ह्या तुम्हाला दत्तबावन्नानी सुद्धा मिळतील. तुम्ही ही सेवा नक्की स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करा. गुरु महाराजांना म्हणजेच गुरुदेव दत्तांना तुम्ही प्रार्थना करा आणि तुमची समस्या सांगा आणि ती समस्या निराकरण होण्यासाठी तुम्हाला नक्कीच मार्ग सापडेल. तर तुम्हाला या 7 दिवसामध्ये दररोज 52 52 वेळा दत्तबावन्नी पठण करायची आहे. तसंच या दिवसांमध्ये तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, कारण जेव्हा आपण कोणतीही संकल्पयुक्त सेवा करतो आणि परान्न घेतो तेव्हा काही आपल्याला अन्नाचे दोष लागतात आणि हे अन्नाचे दोष लागू नयेत म्हणून परान्न वर्ज्य करा. इतर कोणतेही नियम पाळायची गरज नाही, पण ही सेवा जी आहे ती अतिशय प्रभावी आहे. तुम्ही सर्वांनी या सेवेला सुरुवात करा, याचा अनुभव नक्की घ्या. स्वामी तुम्हाला नक्की अनुभव देतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.